नमस्ते, गुड मॉर्निंग. आज आपण संगीत आनंद हे जीवन आनंदमधलं सदर बघणार आहोत. कीर्तिकुमार वर्तक, वसई येथून त्यांनी हे सांगितलेलं आहे. तर बघूयात त्यांचे विचार काय आहेत ते. दररोजच्या जगण्यातील आपले आनंददायी क्षण व्यक्तिसापेक्ष असतात. प्रत्येकाची आनंदाची व्याख्या स्वभावपरत्वे वेगवेगळी असू शकते. कोणाला साहित्यातून आनंद प्राप्त होतो तर कोणाला संगीतातून आनंद प्राप्त होतो. कित्येक जण विविध कलांमधून तो मिळवत असतात. चराचरातील सर्व प्राणी मात्र संगीताचा आनंद घेत असतात. संगीत हा मानवी जीवनाचा अविभाज्य घटक आहे. पुंगी वाजवली की नागोबा त्या संगीताच्या तालावर डोलतो. सुरेल संगीत ऐकले की गाई म्हशी प्रफुल्लित होऊन अधिक दूध देतात. His masters व्हॉइसची एच एम व्ही ओळख ठरलेला कुत्रा आपल्या धन्याचा संगीतानंद घेताना दिसतो. मानवी जीवनासह सारेच पक्षी, प्राणी निसर्गातील आनंद अगदी मनसोक्त लुटताना दिसतात. प्रत्येक माणसाने जीवनातील आनंदाकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले तरच हे अमृततुल्य क्षण आपणास वेचता येतील. जीवनातील सात्विक आनंद आपण लुटायला शिकले पाहिजे, तरच आपले जीवन यशस्वी होईल आणि याच मूलमंत्रातून स्वर्गसुखाचा आनंद प्राप्त होऊन आपणास सुखासमाधानाने आनंदाने आनंदाने जगता येईल. मात्र या साऱ्याची प्रचिती आपणास येण्यासाठी हे संगीतशास्त्र प्रत्येकाने समजून घेणे आवश्यक आहे. सूर आणि लय याशिवाय पृथ्वीवरील कोणतीही प्रक्रिया, हालचाल शक्य होत नाही. पाण्या प्राण्यांचा चित्कार असो, पक्ष्यांचा कलरव असो की कोकिळेचे कूजन असो, या स्वरांनी वातावरणातील प्रसन्नतेबरोबरच मानवी मनावर परिणाम करण्याची किमया होत असते. चमचमणारी विद्युलता, घोंघावणारा वादळी वारा, रानवारा, एखादी वाऱ्याची मंद झुळूक, महाकाय समुद्राची प्रचंड गाज यांच्या श्रवणाने मानवी शरीरावर परिणाम होतो. काही वेळा माणसाची रुक्षता वाढते, थंडपणाही वागण्यातून जाणवतो. या निसर्ग संगीताने काही नैसर्गिक क्रियासुद्धा मानवी जीवनात आपोआप घडताना दिसतात. संगीत हे प्रकृतीवर परिणाम करायची किमया करते. संगीतामुळे कफ, पित्त, वात यांचा क्षयही होत असतो. अशाच प्रकारे काही वाद्यांचा नाद कफ, पित्त, वात क्षय करतात. ढोल, ताशा, नगारा, चौघडे कफनाशक असतात, तर सतार, बासरी, सनई, वीणा पित्तनाशक असतात. पहाटेच्या प्रसन्न आनंददायी वातावरणात ही वाद्य ऐकल्यास अधिक परिणामकारक ठरतात.
संगीतामुळे शब्द स्पष्ट होतात. दोन शब्दातील अंतरामुळे आपणास अर्थबोध होतो. संपर्क, संवाद शक्य होतात. संगीत हे अध्यात्माच्या आधारावरचे शास्त्र आहे. त्याच्या आधारे भावी पिढी सशक्त, सक्षम, समृद्ध होते. जीवन विकासही साधता येतो. उत्तम संस्कार होतात. ईश्वर प्राप्ती हवी असल्यास ती संगीताच्या माध्यमातूनही प्राप्त होते. भक्त जेव्हा जेव्हा जेथे जेथे आनंदाने प्रसन्नतेने माझी आळवणी करील तेव्हा तेव्हा तेथे तेथे मी असेन असेच ईश्वर आपल्या साऱ्या भक्तांना सांगत असतो. संगीत ऐकणे जसे आनंददायी आहे तसेच संगीत शिकवणे देखील आनंददायी आहे. पूर्व प्राथमिक विद्यालयाच्या पहिल्या वर्गात संगीताच्या माध्यमातून केलेले अध्ययन मुलांना लवकर समजते, प्राप्त होते. खडे असलेला चेंडू मुलांना आपण खेळावयास देतो. या चेंडूतून नाद उत्पन्न होतो. मुलांची ज्ञानपिपासा सक्षम होते. आकलन क्षमता वाढते. विद्यार्थ्याला पुष्टी प्रोत्साहन मिळते. ज्ञानार्जन उत्तम होते. संगीताने सदृढ पिढी, सुशील पिढी, सुसंस्कारित पिढी निर्माण होते. सर्वांगीण विकास, कौटुंबिक विकास, सामाजिक विकास त्यातून साधता येतो. आदर्श समाजव्यवस्था निर्माण करण्यास मदत होते. प्रकृतीच्या तक्रारी दूर होण्यास मदत होते. शारीरिक मानसिक संतुलन राखणे सहज शक्य होते. गीते, वाद्ये, नृत्य इत्यादींनी मानवी जीवन प्रसन्न, आनंददायी होत असते. पाना फुलांप्रमाणे संगीत प्रसन्न आहे. या संगीतरूपी ओंजळीने मन शरीर आनंदमय, चैतन्यमय होते. माणसाच्या नसानसातील रक्तवाहिन्या प्रभावित होतात. संगीताने उत्तम आरोग्य राखता येते. तेव्हा संगीताची ही कास प्रत्येकाने का धरू नये? धन्यवाद.